राम राम मंडळी, मी आता गाडीमा आहे. हॉलिडे स्पेशल गाडी आहे. रात्रभर गाडीमा काढ, थोडी झोप पण होईनी, पण एक अनुभव ना, मनाच बाजूले वरे एक व्यक्ती, तरुण व्यक्ती होता. त्यांनी खाले उतरीसन एक जणना पाकिट मारा. आता खाल्लाले काही सूद नाही, पेल आजूबाजूवालासनी देख, मग तो पॉकेट मारीसन चालला गया, पैसा काढीसन पुढे चालना गया. तर मी हेच सांगू शकस आणि हाईच मनी इच्छा आहे की बाबा हो, नशा करू नका आणि प्रवास मात्र बिलकुल करू नका, कारण कोण कसं भेटी तुमले आणि तुमना कसं परेशानी होई जाई. म्हणून तरुण मंडळ किंवा तरुण मित्रमंडळी जो ऐश करस, नशा करीसन, ते करू नका. आपलं आयुष्य आहे ते अनमोल आहे, त्यांना उपयोग करा चांगला, चांगलं जगा, तर तुमनं आयुष्य हे सुरक्षित होईल. धन्यवाद.